नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
आधार फौंडेशन आणि सफल फाउंडेशन यांच्या आर्थिक आधाराने 25 महिला होणार सफल उद्योजक. 25 महिलांना गृहोपयोगी वस्तू बनवण्याच्या मशिनरीचे वितरण नुकतेच लोणावळ्यातील शेडगे हाईट्स येथील दत्त मंदिर येथे झालेल्या कार्यक्रमात करण्यात आले. ग्रोथ विद्यापीठाचे संस्थापक लतेश शहा, सफल फाउंडेशनच्या श्रीमती नीता सुभाष गंगवार, अनुज गंगवार, आधार फाउंडेशनचे संस्थापक प्रकाश पाठारे, ॲडव्होकेट चेतन पंड्या, रिट्रेट हॉस्पिटॅलिटीचे सुनील गुप्ता, सामाजिक कार्यकर्ते सनी दळवी, पंकज काळे, मधु माधवन, भाऊ जाधव, अनवर शेख, रेश्मा शेख, कांचन लुनावत, अपर्णा शेडगे, नामदेव डफळ, मनीषा भांगरे, भगवान घनवट, दत्तात्रय लाड यांच्यासह आधार फाउंडेशन आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री पांडुरंग तिखे, उपाध्यक्षा मृदुला पाटील, संध्या गवले तसेच सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
आधार फाउंडेशन व सफल फाउंडेशन यांच्या वतीने आज महिलांना आत्मनिर्भर होण्यासाठी यंत्रसामग्री, घरगुती व्यवसायासाठी लागणारे यंत्रसामग्री यांचे आज वाटप करण्यात आले व आज वाटप झाल्यानंतर त्यांना पुढील त्यांना त्याचं प्रशिक्षण देऊन गृहोपयोगी वस्तू कशा निर्माण कराव्या त्याचं प्रशिक्षण देण्यात येईल व त्याची वस्तू मार्केटमध्ये त्याचं विक्री करण्यासाठी आधार फाउंडेशनच्या वतीने व सफल फाउंडेशनच्या वतीने विशेष प्रयत्न करून त्यांची विक्री होणार आहे व ह्या निमित्ताने महिला आपल्या लोणावळ्यातील पुढील काळात स्वतःच्या पायावर उभ्या राहतील व आत्मनिर्भर होतील अशी मी.
किती महिलांना मशिनी वाटप?
ह्या कार्यक्रमात ते 25 महिलांना ही आपण संधी दिलेली आहे रोजगाराची. पुढील 3-4 महिन्यांनी आपण परत आणखी अशाच 20-25 महिलांना आपण पुढील संधी देणार आहे. त्यांना वेगवेगळे व्यवसाय त्यावेळेस आपण त्यांना हे करणार आहे.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या मशिनी वाटण्यात आल्या इथं?
आत्ता आपण यामध्ये स्क्रबर मेकिंग मशीन, नंतर रजई बनवण्याची machine, bobby wheel nitrogen packing machine, car wash liquid machine, toilet cleaner machine, त्याचबरोबर फ्लोअर क्लीनर, अशा अनेक प्रकारचे मशीन दिलेले आहेत, 20 ते 25 प्रकारच्या. पुढील अजून काही व्यवसाय आहेत, हे रोजगार निर्मितीचे आपण साधन आपण पुढील सुरू करणार आहोत.
यहाँ पे उपस्थित सभी लोगों को नमस्कार और बहुत बहुत धन्यवाद, इतना समय निकाल के आप सब यहाँ पे आए हैं. ये कार्यक्रम आधार फाउंडेशन की वजह से हम कर पा रहे हैं. पठारे जी और समस्त लोगों को बहुत बहुत धन्यवाद. असल में हमने एक संकल्प लिया था कि कुछ हम इस सोसाइटी के लिए करें, तो उस उद्देश्य से हमने पठारे जी और आधार फौंडेशन को अप्रोच किया एंड 25 लोगों के जीवन में हम कुछ उनको कमाई का साधन प्राप्त कर पाए, इस उद्देश्य से हम जुड़े थे आधार फौंडेशन से। एंड मुझे खुशी है कि आज 3 महीने बाद हम उस मुकाम पर पहुंचे हैं जहां पे हम बहुत मेहनत करके काफ़ी सारी सामग्री हमने इकट्ठी की है। लोग आए हैं जो असल में इस जिनके जीवन में इस छोटे छोटे सामानों से काफ़ी कुछ बदलाव आ सकता है। और बहुत बहुत धन्यवाद पठारे जी और पूरी कंपनी को। काफ़ी लोगों ने बहुत सहयोग दिया है। भाऊ जाधव जी ने हमें मिलाया पठारे जी से, बहुत बहुत धन्यवाद भाऊ। हमारे यहाँ पे उपस्थित मेरे अंकल हैं सुनील भाई गुप्ता जी, एडवोकेट चेतन भाई पांड्या जी, अनवर भाई से मैंने बात की थी इस बारे में, उन्होंने भी इसी को प्रेरित बताया कि हाँ ठीक है, हम कैसे इसको आगे बढ़ाएं। और फाइनली पठारे जी की फाउंडेशन की वजह से हम आज छोटे छोटे सामग्री का व्यवस्था कर पाए हैं। बस यही आशा है कि इस काम को हम हर 3 महीने में आगे बढ़ाते रहें। हर तिमाही में हम ऐसे ही 25-50 लोगों का जीवन में कुछ बदलाव लाने का कोशिश करें। Thank you for the platform Pathare ji.
सफल बिल्डर्स म्हणून यांचं इथं काम चालतं आणि त्यांच्या वडिलांनी सफल हे त्यांनी चालू केलं होतं आणि त्यांच्या अचानक मृत्यूनंतर अनुज हे स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि त्यांचे जे छोटे बंधू आहेत अंशुल, हे स्वतः हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करून आलेले आहेत. पण ऑल ऑफ अ सडन फॅमिलीमध्ये असा इन्सिडन्स झाल्यामुळे त्यांना या व्यवसायात उतरावं लागलं आणि काही कालानंतर त्यांनी थोडीशी प्रगती केल्यानंतर त्यांना असं वाटतं की आपण थोडंफार काहीतरी समाजकार्य करणे आवश्यक आहे हे आपल्याला.
धान्य वाटपाची सुरुवात मोजक्याच लोकांपासून करण्यात आली. निराधार गरजूंना दरमहा धान्य वाटप दिलं जातं. रुग्णांसाठी लागणाऱ्या अत्यावश्यक वस्तू अल्प दरात किंवा मोफत म्हटलं तरी चालेल पुरवल्या जातात. फुटपाथवरील गरजूंना हिवाळ्यात ब्लँकेट वाटप केले जातं. आदिवासी पाड्यावरील कुटुंबांना कपडे व विद्यार्थ्यांना शालेय वस्तू तसेच खाऊचे वाटप केले जाते. दरवर्षी दिनदर्शिका कॅलेंडरचं प्रकाशन केलं जातं आणि त्याचं वाटप केलं जातं. लोणावळा नगरपालिका शाळेतील गरजवंत विद्यार्थ्यांचा हिवाळ्यामध्ये स्वेटर आणि शूज वाटप केलं जातं. स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सैनिकांचा व त्यांच्या पत्नींचा, जे सैनिक शहीद झालेले आहेत त्यांच्या पत्नींचा या ठिकाणी सत्कार केला जातो आणि त्या दिवशी देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम राबवला जातो. आरोग्य शिबिर आणि मोफत औषध वाटप, त्यानंतर मोफत नेत्र तपासणी व अल्प दरात चष्मे वाटप केले जातं. लोणावळ्यातील संगीतप्रेमींसाठी गायन स्पर्धेचं आयोजन करणे. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा व भक्तिगीतांचा कार्यक्रम. दरवर्षी पावसाळ्यात.
और सफल फाउंडेशन जिसकी आज शुरुआत हुई है, उसके प्रेरणादाता अनुज भाई और उनका फैमिली, बहुत बहुत धन्यवाद। यहाँ लोनावाला में जिस तरह से आप आधार फाउंडेशन काम कर रहा है वो बहुत ही सराहनीय है, क्योंकि एक बात ज़रूरी है कि छोटे से छोटे गांव में अगर इस प्रकार की एक्टिविटीज़ हो तो लोनावाला एक प्रेरणा देता है। और आज जिस तरह से अनुज भाई को प्रेरणा हुई कि भाई मुझे 25 लोगों को काम देना है, वो हमारा फाउंडेशन भी है जो ग्रोथ विद्यापीठ, यहाँ पे बहुत सारे लोग पढ़ने आते हैं। हमारी ट्रेनिंग सेंटर है जहाँ हम ट्रेन करके लोगों को बिजनेसमैन बनाते हैं, बिजनेसमैनों को और आगे लेके जाते हैं। तो वहाँ पे हमारी एक ट्रेनिंग में एक बेसिक बात ये रहती है कि आपको जितना ग्रो करना है आप कर सकते हो, मल्टीपल लेवल पे जा सकते हो, आप मिलियनर बनो, ट्रिलियनर बनो, लेकिन साथ में कुछ समाज के लिए ऐसा करके जाओ कि आपका पैसा दूषित ना हो, श्रापित ना हो। तो उसके लिए हमारे जितने भी हमारे से जुड़े हुए बिजनेस पीपल हैं, बहुत हज़ारों की संख्या में, हम उन्हें पहली बात ये करते हैं कि रिसीविंग के साथ गिविंग इम्पोर्टेंट है। यानी आप जितना भी लेना चाहते हो लीजिए, लेकिन उसके साथ देना सीखिए। देना बैंक बनना ज़रूरी है लेना बैंक से। तो उस लेवल पे कभी अनुज भाई से मेरी बात हुई है।
आधार फाउंडेशन मानव सेवा हीच ईश्वर सेवा हा आधार घेऊन यांनी या ठिकाणी कार्याला सुरुवात केली. प्रकाशजी पाठारे हे याचे सर्वे सर्व असून त्यांनी एक मोठा टीम तयार केलेली आहे या ठिकाणी आणि त्या टीमच्या आधारे अहोरात्र मेहनत करून चांगले चांगले प्रकारचे चांगले चांगले मंडळी या ठिकाणी की ज्यांना खरोखर आपण जे काही योगदान जे केलेलं आहे ते सत्कारणी लागावं या दृष्टिकोनातून आपलं ध्येय साध्य व्हावं आणि लोकांपर्यंत ही सेवा पोहोचावी. या ठिकाणी आधार शाहसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आधार फाउंडेशनच्या माध्यमातून ही उत्कृष्ट सेवा या ठिकाणी चालू आहे.
आपण या लोणावळ्यामध्ये एक आगळं वेगळं काम करून या दोन्ही फाउंडेशनचं नाव आपण सफल करूया. उद्योजक म्हणून या ठिकाणी प्रत्येक महिलेला तो मान मिळाला पाहिजे. आणि शाह सर, आमचं सिनियर सिटीजनचं ज्येष्ठ नागरिक संघाचं एक मोठं क्लब आहे, तो 450 लोकांचा क्लब आहे आणि तोही आम्ही आधार फाउंडेशनला अटॅच आहे, त्यामुळे आम्ही त्यांना सपोर्ट करत असतो. हे प्रोडक्ट घेताना आपल्याला त्याचं सो प्रियंका पवार, मी चेतन पंड्या साहेबांना विनंती करत. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
हो, या तुम्ही सुद्धा या. एक मिनिट जरा जरा हा इकडे बघा जरा प्लीज, जरा इकडे बघा सगळ्यांनी प्लीज.
व्यवसायाच्या असलम आणि राजूभाई शेख.
इकडे बघा, इकडे बघा.
दुसरा व्यवसाय आहे स्क्राईब. पुढचं मशीन आहे व्यवसाय मॉप मेकिंग.
हा जो महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी एक थोडा प्रयत्न सुरुवात केलेला आहे, यासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर यांचे मी सर्वांचे आभार मानतो. आज रतेश शाह सर मुंबईवरून खास या कार्यक्रमासाठी आले. त्याचबरोबर आधार फाउंडेशनचा हा कार्यक्रम आहे. आता महिलांना आपण या वस्तू दिलेल्या आहेत, घेतल्यात आपण, पण त्याचे पुढचं काय आहे याचे बरेचसे प्रश्न असतील. त्याच्यासाठी आपण आधार फाउंडेशनच्या वतीनं याची पूर्ण विक्री मालाची कशी होणार याची आपली व्यवस्था वेगळी असणार आहे. त्यांची पूर्ण टीम आपली वेगळी आधार फाउंडेशनची ही विक्री करण्यासाठी आपण 1 तारखेनंतर या सगळ्या वस्तू ज्या तुम्हाला दिलेल्या आहेत, आता लिक्विड असतील, कार वॉश, डिश वॉश, याचं तुम्हाला प्रात्यक्षिक कसं करायचं ते बनवायचं ते आपण इथं स्वतः आपण आपल्या ऑफिसमध्ये करूया. ज्या ज्या वस्तू दिल्या त्या सगळ्यांचं तुम्हाला सगळं माहिती मिळेल कशी बनवायची वस्तू, ते आपण इथं ऑफिसमध्ये करूया. त्याच्याबरोबर आता हे एकदा सुरू झाले व्यवस्थित, या आपल्या घरात लागणाऱ्या सगळ्या दैनंदिन वस्तू आहेत ज्या ज्या लागणार आहेत. अजून पण तुमच्या डोक्यात कोणाच्या असेल काही की बाबा कोणाला पापड बनवायचे किंवा लोणचे बनवायचे, असे काही मसाले बनवायचे असतील, अशा सर्व घरगुती लागणाऱ्या वस्तू ह्या आपण मोठ्या प्रमाणात घेऊन त्याची विक्री पूर्ण आम्ही करणार आहे. याचे आपले पिकअप सेंटर बऱ्याच ठिकाणी लोणावळ्यामध्ये आपण चालू करणार आहे.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.